ओके नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण किपॉन अल्वेर ऑर्गॅनिक कंपनीची किपॉन आहे ती किपॉन वापरल्यामुळे जमिनीमध्ये काय बदल होतोय किंवा मातीमध्ये काय बदल होतोय ते आपण ह्या लाईव्ह टेबलमध्ये मध्ये वाहणार आहे तर आता आपण काय केलंय शेतातून वाढली कोरडी माती आणलेली आहे आणि दोन ग्लासमध्ये माती विभाग घेतलेली आहे आता ह्या ग्लासमध्ये एका आपण पाणी वापणार आहोत आणि ह्या ग्लासमध्ये पण आपण पाणी वाचणार आहोत दोन्ही ग्लासमध्ये आपण समान पाणी वाचलेलं आहे आणि एका ग्लासमध्ये आपण काय केलंय आपण किपोन वाचणार आहोत किपोन वापरल्यामुळे मातीमध्ये काय बदल होतो हे आपण बघायचं आहे आपण एखादा समजा आपण keep वापरलेला आहे तर आता हे keep on वापरल्यामुळे आपण हरवून घेऊया ढवळून मध्ये माती keep on माती मध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे वेगळ्या पेपर वापरलेले माती पण आपण मिक्स करून घेते पाण्यामध्ये आता तुम्ही तर बघू शकताय शकता टिपन वापरलेले ग्लास वापरलेल्या ग्लास मध्ये पाणी स्वच्छ आणि माती खाली केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही हात घालून बघा मातीमध्ये काय भुसभूषितपणा आलाय का कसा आहे दुषितपणा कशी वाटते माती घुसभूषित मऊ आहे चहाच्या पतीसाठी वाटते बघा आणि ह्याच्यामध्ये

म्हणजे अन्नद्रव्य बाहेर जाऊ शकत नाही आहे तिथेपर्यंत मुळाला ते मिळून जातात त्याच्यानंतर पिकावरील ताण कमी होतं आणि मु मुळाभाव ते जमा झालेले आहेत का ते क्षार बाजूला होऊन अन्नद्रव्य mm -hmm. जमिनीत सोसले जातात आणि पावसामधून जर आता पाऊस जर mm -hmm. पावस पावसामधून पावसामधूनद्वारे दिलेले औषध उभा mm -hmm. होऊन जायचे चान्सेस खूप कमी mm -hmm. आहेत असा असंख्य फायदा आहे पाऊनचा त्यामुळं आपल्याला टक्के उत्पन्नामध्ये वाढ मिळेल पांढऱ्यामुळे संख्या वाढेल याच्यातून अशा पद्धतीचं हे तुपान ह्याचं वापरण्याचं प्रमाण आहे एकरी दोन लिटरचं